आज आपण पत्ताकोबी आणि चना डाळची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होते, कमी साहित्यामध्ये आणि अजिबात आपण इथे मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. तर इथे बघा, गॅसवर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल आपल्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकतो. इथे मी साधारण एक मोठा चम्मच एवढं तेल घेतलं आहे. तेल गरम होते तोवरती ह्या हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या आहे. अगदी झटपट ही चार ते पाच मिनिटात भाजी तयार होते बघा. तर मिरची आपण वाटून घेतली आहे. तेलसुद्धा छान गरम होत आलेलं आहे. आता यामध्ये मोहरी टाकायची आहे पाव चम्मच, पाव चम्मच जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर टाकला आणि लगेचच हे आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकलं. आता हे वाटण ह्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. यात तुम्ही कढीपत्ता देखील टाकू शकता, माझ्याकडे नव्हता. आणि आपण ही भाजी बिना पाण्याची बनवणार आहोत, वाफेवरच शिजवणार आहोत ही भाजी. तर खूप असा वेळ न लावता झटपट सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण टिफिनलासुद्धा ही भाजी देऊ शकतो. अशी चमचमीत मस्त भाजी ही लागते. आता ही मिरची छान परतली, यामध्ये हळद पावडर टाकली पाव चम्मच. आता ही जी पत्ताकोबी आहे ती टाकून घ्यायची.
भिजवलेली चणा डाळ टाकायची आहे. चणा डाळ मी अर्धी वाटी एवढी भिजवून घेतली होती आणि फक्त दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे चणा डाळ. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिरची वाटता वेळेस तुम्ही लसण देखील वाटू शकता मिरचीसोबत, छान लागेल. आता वरून पुन्हा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा. या भाजीमध्ये कोथिंबीरचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे, कारण आपण ह्यामध्ये मसाले वगैरे जास्त वापरलेले नाहीत. चवीनुसार मीठ टाकायचं आणि लगेचच मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हे आणि झाकण लावून दोन तीन मिनटासाठी वाफवून घ्यायची आहे ही भाजी. मुलं जर का पत्ताकोबीची भाजी भा खात नसतील तर अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील. आता ही दोन मिनटासाठी आपण भाजी वाफवून घेणार आहोत. आता दोन मिनटं झालेले आहेत बघा. आता छान भाजी अशी ही तयार झालेली आहे. तर अगदी जास्त वेळ न दवडता नक्कीच ही भाजी करून बघा, सर्वांना आवडेल अशी आहे. तर ही पत्ताकोबीची सुकी भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर देखील करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करून घ्या. परत भेटू आपण अशाच छानशा चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीसह. तर मस्त अशी ही भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा चपाती भाकरीसोबत कशाही सोबत खाऊ शकता. खूपच छान चविष्ट चवदार भाजी झालेली आहे.